नंतर काय, तर राघोजीचं 258 28 स्वातंत्र्य सैनिक राघोजी बरोबर जेलमध्ये गेलेत. आज वयाच्या 84 वर्ष झालेत. माझ्या किती दिवस जगतो ते परमेश्वराला माहिती, परंतु आनंदाची गोष्ट आहे की या धरणाला राघोजी भांगरेचं नाव अजरामर देण्याचा आपण साक्षीदार आहोत, त्याचा आपल्याला आनंद आहे. आपल्याला तालुक्यात स्वातंत्र्य सैनिक रामजी भांगरे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.